D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
जिल्ह्यात ठेवीदारांच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या तथाकथित विश्वसनीय संस्थांची काळी बाजू समोर येते. लोकांची मेहनतीची कमाई सुरक्षित ठेवू असे गोड बोलून या संस्था नागरिकांना फसवतायत, परंतु पैशाबरोबरच जीव गमावणारेही अनेक उदाहरणे समोर येत असल्याने जिल्ह्यातील जनतेचा संताप उफाळून आलाय. शेकडो ठेवीदारांना त्यांच्या पैशाची परतफेड मिळत नसल्याने निराशा, तणाव आणि नैराश्यातून आत्महत्येसारखे टोकाचे निर्णय घेतले जात आहेत. दिवाळखोरीत गेलेल्या अनेक बोगस संस्थांचे मालक फरार आहेत, तर प्रशासन मात्र हातावर हात ठेवून बसल्याचे चित्र आहे. सहकारी विभागाकडे नियमांची जबाबदारी असूनही त्यांचे नियंत्रण केवळ कागदोपत्री असल्याचं स्पष्ट होत आहे. बँका आणि पतसंस्थांच्या नावाखाली गोरगरीब ठेवीदारांना लुटणाऱ्यांवर कठोर कारवाई होत नसल्याने जनतेच्या डोळ्यातून प्रशासनाचा विश्वास पूर्णपणे ढासळला आहे. पैसे मिळाले नाही तर आम्ही जनांदोलन छेडू असा इशाऱ्यासह ठेवीदार संघटित होऊ लागले आहेत. पैशाच्या मागे जीव गमावणाऱ्या प्रकारांनी जिल्ह्यात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण केलंय. सरकार आणि प्रशासनाने तातडीने कठोर पावलं उचलली नाही तर हा जनभोक्ष मोठा आंदोलनाचा बनवा पेटवेल अशी चिन्हे दिसत आहेत. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.